100 पॅटर्न विद्यार्थ्यांना एक वर्ष वाढून मिळालंच पाहिजे. 100 पॅटर्न विद्यार्थ्यांना एक वर्ष वाढून मिळालंच पाहिजे. पुणे विद्यापीठाप्रमाणे शिवाजी विद्यापीठात देखील विद्यार्थ्यांना एक वर्ष वाढून मिळालंच पाहिजे. पुणे विद्यापीठाप्रमाणे शिवाजी विद्यापीठात एक वर्ष वाढून मिळालंच पाहिजे. अरे कोण म्हणते देत नाही? अरे कोण म्हणते देत नाही? अरे कोण म्हणते देत नाही? नमस्कार, मी ॲडव्होकेट अभिजित प्रकाश खोत. शिवाजी विद्या ह्या 100 पॅटर्नमधले विद्यार्थ्यांचा परीक्षा फॉर्म भरून घेतलेला आहे आणि आता एक्झामच्या 24 तारखेला परीक्षा आहे. 17 दिवस आधी सांगतात की तुम्हाला पेपरला बसू शकत नाही म्हणून. आणि आम्ही संविधानाने प्रत्येकाला उपोषण करायचा अधिकार आहे आणि मी भारतीय संविधानाने आर्टिकल 19 राईट टू स्पीच आणि फ्रीडम अँड स्पीच अँड एक्सप्रेशननुसार मी इथं संविधान मार्गाने अमर उपोषण करत आहे. तर तिने पोलिसांकडून प्रेशर आणून हे आंदोलन हाणून पाडायचा प्रयत्न करत आहेत. जर तुम्हाला लिमिटेशन संपलं, तुम्ही म्हणता UGCच्या नियमानुसार तुम्हाला पेपरला बसता येत नाही, तर तुम्ही एक्झाम फॉर्म भरून काय घेतला? मला गोसावी सरांना विनंती करायची आहे. गोसावी सर हे पुणे विद्यापीठाचं कुलगुरू आहेत. पुणे विद्यापीठामध्ये एक वर्ष तुम्ही वाढवून देता आणि शिवाजी विद्यापीठातले 16, 2016, 2016, 17, 18मधील जे विद्यार्थिनी आहेत, एक विषय राहिलेले आहेत. आता हे विद्यार्थी मॅरिड आहेत, आता ह्यांचे छोटं बाळासुद्धा आणलेलं आहे. तर ह्या विद्यार्थ्यांना परत तुम्ही म्हणताय की परत LLB करा. एक विषय फक्त राहिला, एक किंवा दोन विषय राहिलेला आहे, परत LLB करा. परत ह्यांना प्रॅक्टिकल शक्य नाही. आम्ही फक्त मागणी करतो एक वर्ष वाढवून द्या. 2 महिने तुम्ही सांगता की सांगितलं आम्हाला की तुम्हाला विषय एक वर्ष वाढवून देतो, आश्वासन दिलं आम्हाला. आणि आता एंड टायमाला पेपरचे 17 दिवस आधी म्हणताय की तुम्हाला बसू देणार नाही आणि पोलिसांकडून प्रेशर येतं. पोलीस म्हणतात की तुम्हाला परमिशन नाकारलेले आहे आम्ही आणि तुम्ही उपोषण करू शकत नाही. मला हे पोलिसांना प्रश्न हे विचारायचा आहे की पोलीस मोठे का राज्यघटना मोठी? पोलिसांपेक्षा राज्यघटना ही सगळ्यात मोठी आहे आणि पोलीस हे प्रेशर आणून आंदोलन हाणून पाडायचा प्रयत्न करत आहेत. आमची मागणी आहे की ह्या विद्यार्थ्यांना एक वर्ष वाढवून द्या, एक वर्ष वाढवून द्या आणि एक्झाम 24 तारखेला होणार आहे, ती 15 दिवस एक्सटेंड होऊन द्या आणि एक वर्ष वाढवून द्या. पुणे विद्यापीठानं एक वर्ष वाढवून दिलेलं आहे. त्या पुणे विद्यापीठाप्रमाणे शिवाजी विद्यापीठासुद्धा विद्यार्थी हिताचा निर्णय घ्यावा ही विनंती आहे माझी. इथं फक्त आश्वासन दिलेलं आहे. इथं कुलगुरू नाही आहेत, कुलगुरू पद हे रिक्त आहे, प्रभारी कुलगुरू आहेत. आणि इथं काय होते, विद्यार्थी गेले भेटायला प्रकुलगुरू मॅडमला, तर त्यामध्ये तुम्ही रजिस्टरकडे जावा, रजिस्टरला भेटायला गेले त्यामध्ये तुम्ही जाधव सरांना भेटा. म्हणजे तुम्ही फक्त एकमेकांची नावं सांगून विद्यार्थ्यांना फक्त फसवणूक करताय. विद्यार्थी दिशाभूल व्हायला. जर तुम्हाला बसू द्यायचं तर तुम्ही एक्झाम फॉर्म जनरेट का केला? आता माझ्याकडे एक्झाम फॉर्मसुद्धा आहे, तुम्ही एक्झाम फॉर्म जनरेट करायला नको पाहिजे होता. एवढीच माझी मागणी आहे, एक वर्ष वाढवून द्यावं, हीच फक्त माझी मागणी आहे.